चला, याची दोन मिनिटात वर्किंग सांगतो तुम्हाला. आपण सध्या कुठल्या ट्रान्सफॉर्मर बद्दल बोलताय सांगा बरं जरा सर्वांनी. इन्स्ट्रुमेंट ट्रान्सफॉर्मर बद्दल. इन्स्ट्रुमेंट ट्रान्सफॉर्मरचं प्रायमरी फंक्शन काय? जर मला मोठे मोठे व्होल्टेजेस किंवा मोठे मोठे currents, like the voltages in K V, the power in kilowatt or megawatt, किंवा करंट ज्याची व्हॅल्यू खूप जास्त असते, एवढे लार्ज व्हॅल्यू जर मला साध्या ॲमीटर आणि व्होल्टमीटरने मोजायचा प्रयत्न केला तर इन्स्ट्रुमेंट शंभर टक्के जळतील. सो इन्स्ट्रुमेंट न जळू द्यायचे असतील तर व्होल्टेज आणि करंटची व्हॅल्यू कमी करावी लागते. सो याला मध्यस्थी म्हणून वापरलं जातं. मध्यस्थी म्हणजे मेडिएटर. ही तुमची लाईन, हे तुमचा व्होल्टमीटर, दोघांच्या मध्ये इन्स्ट्रुमेंट ट्रान्सफॉर्मर टाकला जातो, ज्याचे दोन काम आहेत, एक तर करंटला कमी करणे किंवा व्होल्टेजला. जर मला करंटला कमी करायचं असेल then it is called as C T, आणि व्होल्टेजला कमी करायचं असेल then it is called as, मी कशाबद्दल बोलतोय सध्या? सीटी ऍक्च्युली कसा दिसतो ते पण सांगतो, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे, फक्त तुम्हाला माहित नाही की त्याला सीटी म्हणतात. सो जरा लक्ष देऊन ऐका. सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की सीटी हा स्टेप अप आहे का स्टेप डाऊन? दोन मिनिटात क्लिअर करतो. आपलं टार्गेट काय रे बाळांनो, आपल्याला कोणाला कमी करायचंय? करंट डायरेक्ट कमी होत नसतो. सांगा बरं, ट्रान्सफॉर्मर मध्ये करंट आणि व्होल्टेजचं रिलेशन काय? डायरेक्टली की inversely? Inversely. Very good answer. So इथं तुम्ही व्होल्टेजला वाढवता पण करंटला काय करता? मग करंटला कमी करण्यासाठी तुम्ही व्होल्टेजला वाढवताय ना, जर व्होल्टेजला वाढवत असेल तर याला आपण कोणता ट्रान्सफॉर्मर म्हणता? That's the point. So diagram draw करताना प्रायमरी वाइंडिंगचे नंबर ऑफ टर्न्स कमी दाखवायचे, सेकंडरी वाइंडिंगचे नंबर ऑफ टर्न जास्त दाखवायचे. हा स्टेप अप ट्रान्सफॉर्मर म्हणून काम करतो, ज्याचं काम आहे व्होल्टेजला वाढवणं पण करंटला कमी. थोडं डीपली जातं, लक्ष देऊन ऐका. कोण सांगेल इथं प्रायमरी आणि सेकंडरी वाइंडिंग मध्ये कोणती वाइंडिंग थिक आहे आणि कोणती वाइंडिंग थिन आहे? हे थिक आणि थिन करंटवर जास्त डिपेंड करतं ऍज कम्पेअर्ड टू व्होल्टेज. इकडे करंट जास्त आहे ना, सो प्रायमरी वाइंडिंग कशी असेल? बोलत चला, ठीक. आणि इकडे सेकंडरी वाइंडिंगचा करंट तुमच्या कमी आहे, तिकडे वाइंडिंग कशी असेल? आणि तुम्ही सेकंडरी वाइंडिंगच्या मध्ये त्यांना करंटला कमी केलं आणि ते कमी केलेला करंट तुम्ही कशातून पाठवला? आता मला सांगा, जर ॲमीटर मी डायरेक्ट जोडला असता तर जळाला असता ना. तुम्ही मध्यस्थी कोणाचा वापर करत आहे? सीटीचा. सीटी ऍक्च्युली दिसायला कसा असतो? तो या प्रकारे असतो. समजा माझ्याकडे एक ट्रान्समिशन लाईन आहे ज्याचा पहिला फेज आहे. कोणता फेज आहे? मी ट्रान्समिशन लाईन बद्दल बोलतोय, डिस्ट्रीब्युशन लाईन बद्दल बोलत नाही. इकडे लक्ष. ट्रान्समिशन लाईन मध्ये करंट कमी असतो का जास्त असतो? जास्त. हा मोठा करंट या आर फेज मधून चालला तर त्याच्यावर एक कॉपरची सॉरी एक आयर्न कोर टाकला जातो. जो आपण आपल्या हातामध्ये कंगन विअर करताना त्याच पद्धतीने याची ऍक्च्युअल डायग्राम पण आहे माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यावर एक गोल असा कोर असतो, कोरच्या वर इन्सुलेशन असतं, इन्सुलेशनच्या वर कॉईल असते, कॉईल मधून दोन टर्मिनल बाहेर काढले जातात आणि त्या मेजरिंग इन्स्ट्रुमेंटला पाठवले जातात, ज्या मेजरिंग इन्स्ट्रुमेंटचा यूज करून आपल्याला करंट मोजायचा आहे. म्हणजे इन the sense आपण कोणाला पाठवत आहे? ॲमीटर. हो का नाही? आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आर फेजला ह्या कोरला तुम्ही कोर तर फक्त या आर फेजवर टाकून दिलाय. आत्ताच सांगतो, या दोघांमध्ये कसल्याच प्रकारचं कनेक्शन नसतं.
मेजरमेंटमध्ये आठवतं, अशीच एक डायग्राम मी ड्रॉ केली होती, कुठे सांगू? क्लॅम्प ऑन मीटर आठवतं का? आकडा असतो असा, केबलमध्ये टाकायचं, बंद करायचं. दोघात काही कनेक्शन होतं का? सेम फंडा आहे. तुम्ही आर फेजला तोडलं का? नाही. आर फेजला न तोडता त्याच्यावर तुम्ही कोर टाकला, म्हणजे चेक करा याच्यात आणि याच्यात कसल्याच प्रकारचं कनेक्शन. दोनच मिनिटात वर्किंग सांगतो. हा जो आर फेज आहे तो तुमची कोणती कॉईल म्हणून काम करत आहे? Primary coil. आणि सेकंडरी कॉईल त्याच्यावर आहेच ना, जी तुम्ही कोरवर लावली. जेव्हा तुम्ही आर फेज मधून एक हेवी करंट पास करता, तो आर फेज त्याच्या साईडला एक फील्ड बनवतो, फील्ड की मॅग्नेटिक फील्ड, ज्याला आपण अल्टरनेटिंग फ्लक्स म्हटलं तरी चालेल. तो अल्टरनेटिंग फ्लक्स काय करतो? या धातूमधून पास होतो. धातूमधून अल्टरनेटिंग फ्लक्स पास झाले की फॅरेडेचा रूल आला. According to Faraday's law of electromagnetic induction, when this alternating flux is links to the coil, it produces E का ईएमएफ. थोड्या वेळा अगोदर या रिंगमध्ये काहीच नव्हतं, आता ईएमएफ तयार झाला. ईएमएफ तयार झाला म्हणजे व्होल्टेज ना, आणि व्होल्टेज प्रोड्यूस झाल्यास काय पास होतो? करंट. I one की I to? फक्त फरक एवढाच आहे की तुमचा I to वाढला का कमी झाला? कमी झाला. आणि तो कमी झालेला करंट तुम्ही ॲमीटरमध्ये पाठवता आणि ॲमीटरच्या मदतीने तुम्ही त्या याची व्हॅल्यू काय करता? मेजर करता. पण याचं एक छोटं डेरिव्हेशन पण आहे, दोन मिनिटं सांगतो. सांगा बरं याचं पूर्ण वर्किंग प्रिन्सिपल सेल्फ इंडक्शनवर आहे का म्युच्युअल इंडक्शन? एवढा वेळ लागतो, बापरे. अरे ट्रान्सफॉर्मर म्हणले की म्युच्युअल इंडक्शनच. फक्त एकच ट्रान्सफॉर्मर आहे जो सेल्फ इंडक्शनवर काम करतो. कोणता? ऑटो ट्रान्सफॉर्मर सोडून द्यायचा एक फॉर्म्युला, ते पण सांगतो. लेट सांगा बरं, ट्रान्सफॉर्मेशन रेशोचा फॉर्म्युला काय होता बाळांनो? V two by V one can be written as I one by I two. मी या दोन रिलेशनचा यूज करताय, मी थोड्याला बाहेर काढतो. V two by V one can be written as I one by I two. Gutte सरांचं टार्गेट काय? I to ना. मी याचा रेसिप्रोकल घेतो. या पूर्ण टर्मचा मी घेतला रेसिप्रोकल. व्ही वन गेला वर, व्ही टू गेला खाली, I to गेला वर, I one गेला खाली. गुट्टे सरांचं टार्गेट I to आहे. So right side goes to the left side and left side goes to the right side. माझं टार्गेट आहे I to आहे. So I two is equals to V one upon V two into I one कुठे गेला? डिनॉमिनेटर टू न्यूमरेटर. कोण सांगेल V one by V two ला के म्हणता की वन बाय के म्हणता? What is the formula of K? Transformation रेशोचा formula काय असतो? व्ही टू बाय, पण इथं काय? V one by, it's K की one by K? So I got the final answer, I two can be written as I one upon K. पोरं म्हणतील मग गुट्टे सरा के कुठे असतो? के त्या ट्रान्सफॉर्मरचा पॅरामीटर असतो जो दिलेला असतो न्यूमरिकलमध्ये. के घ्यायचा, पुट करायचा, मगच तुम्हाला I to मिळतो. Is that clear? अरे हो का नाही? तुम्हाला सोपी ट्रिक सांगतो. हे एवढं डीपली लिहायची गरज नाही वर्किंगमध्ये, पण एमसीक्यू साठी सांगत आहे मी. एक्झाममध्ये प्रायमरी करंट दिला जातो, आणि ट्रान्सफॉर्मेशन रेशो दिला जातो. सेकंडरी करंट डिटरमाइन करायला सांगतात सीटीचा. सीटीचा करंट डिटरमाइन करायचा असेल तर दिलेल्या करंटला के ने डिवाइड करायचं आणि पीटी मध्ये दिलेल्या व्होल्टेजला के ने मल्टिप्लाय करायचं. ते मी तुम्हाला पुढच्या बीटमध्ये सांगतो. म्हणजे तात्पर्य बघा, त्या ट्रान्समिशन लाईन मधला गुट्टेसनी कोणता फेज घेतला होता? आर फेजचा करंट तुम्हाला मोठा करंट माहित आहे आणि सोबत तुम्ही जो ट्रान्सफॉर्मर लावला ऍज अ सिटी म्हणून, त्याचा तुम्हाला कोणता रेशो माहित आहे? ट्रान्सफॉर्मेशन रेशो तुम्हाला दिलेला असतो. ही व्हॅल्यू घ्यायची, टाकायची, तुम्हाला काय मिळेल? I one K I two. म्हणजे तुम्ही जो ट्रान्सफॉर्मर लावताय त्याचा के माहित असणं गरजेचं आहे. तो के आणि तुमच्या वरचा I one solve करायचा आणि I to किती बनतोय बघायचं. समजा I to बनला पंचावन्न एम्पियर. बघा बरं, इंटरेस्टिंग आहे. किती एम्पियर? तुम्ही ॲमीटर किती लावलाय? इथं लिहिलं होतं ना. काम करेल का? नाही करणार. सो ट्रान्सफॉर्मर बदला, पुन्हा के चेंज करा. के पुट करून बघितला, मला करंट मिळाला समजा बावीस एम्पियर. काम करेल का? नाही करेल. पुन्हा ट्रान्सफॉर्मर बदला. मी असा के डिसाईड करणार ज्या के ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यानंतर मला I to कितीच्या मध्ये भेटला पाहिजे? दहाच्या मध्ये. सो तुम्ही जो ट्रान्सफॉर्मर लावताय त्याचा काय मॅटर करतो? Transformation ratio. Its whole working principle is belongs to mutual. सांगायचं म्हणून सांगतो, या ट्रान्समिशन लाईन मधून जो करंट चालला ती प्रायमरी वाइंडिंग म्हणून काम करते. प्रायमरी वाइंडिंग मधून करंट पास झाला की एक मॅग्नेटिक फ्लक्स तयार होतो. तो अल्टरनेटिव्ह फ्लक्स या धातूमधून कंटिन्युअसली पास होत राहतो because of some circulating closed path. According to Faraday's law of electromagnetic induction, he circular coil त्या मॅग्नेटिक फ्लक्सला लिंक करते आणि एक ईएमएफ तयार होतो. ईएमएफ तयार झाला म्हणजे व्होल्टेज तयार झाला and and hence it produces a some amount of current I two. That reduced I two is passing through the ammeter and that value of I two is decided by transformation ratio of that transformer that you are connected to reduce the current. म्हणजे सिटी मध्ये हा स्टेप अप ट्रान्सफॉर्मर का वापरला जातो? कोण सिटी मध्ये टार्गेट आहे, करंटला काय करायचंय? करंट ऑटोमॅटिकली कमी होत नाही. कशाला? व्होल्टेजला. व्होल्टेज वाढवतोय, that means it is a step down की स्टेप अप? समजलं? डायग्रामच्या खाली हे कॉपी करा. According to.